नमस्कार बालमित्रांनो, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण ॲ स्वरयुक्त शब्दांचे वाचन लेखन पाहणार आहोत. ऐका, म्हणा व लिहा. Gas, cat, mat, bag, hat, fan, bat, man, jam, rack, pant, pat, vat, pad, can, gas, dam, VAT, ram, LAN. Okay, पुढे पाहूयात. Banner, carrom, madam, camel, matter, hammer, cattle, fashion, castle, gallery, parrot, battery. Okay, चला पुढील शब्द पाहूयात. Paris, family, cassette, jacket, vanilla, garage, marriage, racket, tanker, sandal, hanger, canteen. Okay बालमित्रांनो, तर तुम्हाला हे शब्द वारंवार वाचायचे आहेत, म्हणायचे आहेत आणि सुंदर हस्ताक्षरामध्ये वहीत लिहायचे सुद्धा आहेत. बालमित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ उपयुक्त वाटत असतील, आवडत असतील तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही वाचन लेखनासाठी हे व्हिडिओ उपयुक्त ठरतील. आपण पुढील व्हिडिओमध्ये नवीन घटक घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.